नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. श्री मद्रायगिरो प्रतिष्ठान हे वर्षानुवर्ष स्वखर्चाने गडकिल्ले संवर्धन तसेच पुरातन काळातील ज्या बारव आहेत त्यांची साफसफाई करण्याचे काम हे प्रतिष्ठान करत आहेत. या बारव आहेत त्यांचं संवर्धन केलं नाही तर त्या नष्ट होऊन जातील. हा ऐतिहासिक ठेवा आपण जपला पाहिजे, म्हणजे येणाऱ्या पुढील पिढीला याची माहिती होईल. या प्रतिष्ठानमधील सर्व सभासद कामगार वर्ग असून एका सुट्टीच्या दिवशी हे प्रतिष्ठान काम करत आहे. यामध्ये अडीचशे ते तीनशे सभासद जोडले आहेत. नुकताच पनवेल तालुक्यातील आष्टे येथील दोनशे ते अडीचशे वर्षांपूर्वीचे बारवचे संवर्धन साफसफाई करण्याचे काम या प्रतिष्ठानमार्फत या ठिकाणी करण्यात आलं आहे.
Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. श्री मद्रायगिरो प्रतिष्ठान गेली कित्येक वर्ष रायगड नव्हे तर महाराष्ट्रभरामध्ये या, या ठिकाणी काम करत आहेत. ज्या ज्या ब्रिटिशकालीन ज्या विहिरी आहेत त्या विहिरींची साफसफाई असेल, आणखी काही कामं असतील, ही हे जे प्रतिष्ठान आहे गेली कित्येक वर्ष काम करत असतात. रायगडच्या कानाकोपऱ्यातून किंवा आपलं पूर्ण रायगड जिल्ह्यातून हे जे त्यांचे सर्व सभासद आहेत, म्हणजे ज्या वेळेला जी जो आवाज जातो त्या आवाजाला साथ देऊन प्रत्येक वेळी त्यावेळी पोहोचण्याचं काम आणि प्रामाणिकपणे करण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने हे काम गेली कित्येक वर्ष या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत ग्रामीण प्रतिष्ठानचे अध्यक्ष या ठिकाणी जोडले गेले. आज पनवेल तालुक्यातील आष्टे गावामध्ये जी दोन हजार एकोणीसशे सतरा सालाची जी विहीर आहे ती पडीक विहीर होती आणि त्या विहिरीची पाहणी करून आज या ठिकाणी हे पथक, हे प्रतिष्ठान या ठिकाणी पोहोचलंय आणि त्याची पूर्ण साफसफाईचं काम या ठिकाणी सुरू आहे. कशा पद्धतीने आपलं हे जे प्रतिष्ठान आहे गेली कित्येक वर्ष काम करतोय, कशा पद्धतीने कामाची रूपरेषा आणि जे आपल्या सभासद आपल्या सोबत आहेत त्यांची कशी जोपासना केली जाते.
जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. अं, श्रीमद रायगुरु प्रतिष्ठान परिवाराचा एकच हेतू आहे की जो काही आपला ऐतिहासिक ठेवा आहे, ज्या काही आपल्या ऐतिहासिक वास्तू आहेत त्या वस्तू जतन करायचं, त्यांना जपायचं, त्यांचं संगोपन करायचं आणि आपल्या पुढच्या पिढीपर्यंत सुपूर्द करायचं. कारण की हा जर ऐतिहासिक ठेवा आपला जर आपण जपला नाही तर कदाचित काळाच्या ओघात काही वर्षानंतर हाच आपला ऐतिहासिक ठेवा पूर्णपणे संपुष्टात येईल, नष्ट होऊन जाईल. आज जर आपण हीच बारावी जर पाहिली तर ह्या मातीचं जर गाळ पाहिलं आपण पूर्ण वरपर्यंत होतं. काही वर्षांनी जर पाहिलं असता पण तर ही जी आहे पूर्णपणे नष्ट झाली असती किंवा पूर्ण मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली असती. तशीच आपण काही अ, महिन्यांपूर्वी भातन गावातील सुद्धा बारव आपण अ, साफ केली होती. अ, परिवारामध्ये नाही म्हटलं तर एक अडीचशे ते तीनशे सभासद आहेत, अगदी महिला भगिनी सुद्धा आहेत. अ, परिवाराचं काम हे स्वखर्चातून चालतं. दर अ, महिन्याला आपण परिवाराचे जे सभासद आहेत त्यांच्याकडून शंभर शंभर रुपये आपण अ, म- मासिक शुल्क काढतो आणि त्याच्यानंतर जे काही साहित्य असेल परिवाराला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी या आपण परिवाराच्या मार्फत घेऊन हे जे काही तुम्ही जर सगळे मावळे पाहिले.
सहा दिवस काम करतात, रविवारचा एक दिवस मिळतो. त्या रविवारच्या दिवसामध्ये आराम न करता बरेच जर आपण मुलं पाहिलं तर व्यसनाच्या अधीन चालले, क्रिकेटच्या अधीन चाललेत, बैलगाडा शर्यतीच्या अधीन चाललेत. परंतु हे जे वेगळेच पद्धतीचे रसायन यांच्या शरीरामध्ये आणि अंगामध्ये भिनलेलं आहे, ही सगळी मावळे एक दिवसाची सुट्टी असते, त्या दिवशी आपण काहीतरी या समाजाचं आणि आपल्या ऐतिहासिक वास्तूंचं काहीतरी देणं लागतो आणि ते आपण जोपासलं पाहिजे. ह्या हेतूने सर्वजण एकत्र येत असतात आणि अशा पद्धतीच्या आपण या मोहिमा राबवत असतो. अ, परिवाराने एक मोठा निश्चय केला आहे की ज्या आपल्या भागामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या काही ऐतिहासिक बारव आहेत त्या बारवचं संवर्धन आणि संगोपनाचं काम करायचं. त्याच पद्धतीने परिवाराकडून आपण अनेक दुर्ग, सामाजिक सेवा, अ, शिवकार्य अशा बऱ्याच गोष्टी करत असतो. पुढेच परिवाराकडून एक अ, मोठी मोहीम आखण्यात येत आहे, ती म्हणजे अ, जी रेडा समाधी आहे, सर्वांना माहिती असेल, संतवाडी आळेफाट्याला जे काही रेडा समाधी आहे ते रेडा समाधी करून अ, आपल्याला बोलवणं आलं परिवारासाठी. आणि तिथे भद्रा प्रकारची बारव आहे. बारवाचे मुख्यतः चार प्रकार पडतात. त्यातली ही जी बारव आपण आज साफ करतो ही नंदा प्रकारची बारव आहे. तिथे भद्रा प्रकारची आहे, म्हणजे त्या वा बारवला येण्या आणि जाण्यासाठी दोन पायऱ्या असतात. तर अ, तिथलं काम आपण हाती घेतलेलं आहे. तर परिवाराचं काम आता हे फक्त आपल्या पनवेल, खालापूर, पेण, पाली ह्या ठिकाणी न राहता आता आपण आपल्या रायगडच्या बाहेर पडून जुन्नरमध्ये, जुन्नर तालुक्यात जाऊन देखील आपण अशा पद्धतीचं काम हाती घेतलेलं आहे. आणि हे जोपर्यंत प्रत्येक आमच्या परिवाराच्या सदस्यांच्या धमन्यामध्ये रक्त आहे, अ, त्यांच्या शरीरामध्ये जोपर्यंत प्राण आहे तोपर्यंत हे असे जे ऐतिहासिक ठेवायचं आपण काम आहे हे असंच परिवाराकडून अखंडित आणि अविरतपणे घडत राहील.
दादा, एक प्रश्न आहे की हे जे तुमचं प्रतिष्ठान आहे, गेली कित्येक वर्ष काम करतोय, महाराष्ट्र शासनाने कुठेतरी दखल घेऊन आपल्या या धर्म आपल्या प्रतिष्ठानला कुठेतरी एखादा पुरस्कार किंवा त्या संदर्भात काहीतरी करता येईल असं तुम्हाला वाटतं का?
अ, तुम्ही विचारायला अगदी बरोबर आहे, परंतु पुरातत्व खातं आणि जर आपलं महाराष्ट्र सरकार जर कदाचित व्यवस्थित असतं तर कदाचित आपला जो ऐतिहासिक ठेवा आहे त्यांची अशी अवस्था दुरावस्था नसती. पण काही हरकत नाही, ते करत नाहीत म्हणून हे आपल्याला करावं लागतं आणि ही आपली जबाबदारी आहे प्रामुख्याने. आणि तुम्ही विचारलं दादा की पुरस्कार, अ, नक्कीच हे आमचे जे सर्व मावळे आहेत हे, अ, नक्कीच पुरस्कारासाठी ह्या गोष्टी करत नाही आहेत, परंतु दखल घेतली तर त्याचा फायदा असा होईल की बऱ्याच लोकांपर्यंत आपली संस्था पोहोचेल आणि आणखीन लोकांचा हातभार हे आपल्या संस्थेला लागेल, त्यामुळे आपलं जे कामाचा जो गती आहे ते आणखीन, अ, जास्त फास्ट होईल. अ, परंतु हे जे कामं आपली चालतात ती फक्त आणि फक्त आपण शिवरायांचं आणि शंभूराजांचं काहीतरी देणं लागतोय म्हणून हे सर्व आपलं काम चालू आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत जोडले होते श्री धर्मायगिरो प्रतिष्ठानचे अध्यक्ष म्हणता येईल यांना, सल्लागार म्हणता येईल, सर्व जबाबदारी यांच्या खांद्यावरती असते. आणि आष्टे गावामध्ये येऊन त्यांनी ही जी काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे, त्यांना त्यांच्यासोबत सर्व हे कसलखंड ग्रुप ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अजित पाटील यांनी सुद्धा चांगले योगदान सहकार्य त्यांना काय केलेलं आहे. त्यासोबत आमचे काका आहेत हरिभक्त पारायण यांनी सुद्धा चांगले योगदान केलेलं आहे. म्हणजे प्रत्येक गावात गेल्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायतीचे योगदान आणि किंवा सहकार्य हे त्यांना लाभतं. धन्यवाद. आपण आमच्या या छोट्याशा गावी भेट देऊन या का बारवची आपण साफसफाई किंवा संवर्धन करतायत त्याबद्दल पुन्हा एकदा ग्रामपंचायतीतर्फे स्वागत करतो. दादा, काय सांगाल की तुमच्या गावामध्ये येऊन आपण चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी सुरू केलंय?
सर्वप्रथम सर्वांना शिवराय, जय शिवराय. मी अ, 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 या संस्थेचे अ, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि त्यांनी या छोट्याशा आमच्या विहिरीकडं एक आमचा जो वाडवडिलांपासून पूर्वजांपासून ठेवलेला जो वसा होता तो आम्हाला दाखवून दिला का हा बराच पूर्ण जुना वसा आहे, त्याला आपण क्लीन साफ करून त्याला त्याची आपण संवर्धन करूया. त्याच्यात यांच्या अ, प्रतिष्ठानचे अ, योगेश अ, जुमारे माझ्याकडे आले, दादा असा असा विषय आहे, बोलो ठीक आहे करूया आपण, तुम्ही या क- किती क- कधी या, आपली तयारी असेल तर. त्यांनी आजचा वार दिला आणि आज आल्याबद्दल त्यांचे मी सर्वप्रथम ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. पुन्हा धन्यवाद.
ही तुमच्या गावातली विहीर आहे, वर्षानुवर्षे वाढ म्हणजे तुम्हाला या विहिरीचा चांगला अनुभव असेल. किती वर्षापासून ही विहीर आहे?
आज माझ्या मते तरी दोनशे वर्षापूर्वीची विहीर असेल, कारण माझ्या घराला दोनशे वर्ष झालेली आहे त्याच्या अगोदर. पण आता श्रीमद काय गुरु ह्या संघटनेने इथे येऊन जे काम केलं ते निश्चितपणे चांगलं आहे. आता सुनील पाटलांनी आपला जो प्रश्न केला की तुमची दखल कोणी घेतली की नाही, नसेल घेतली, आपला अहवाल गेला नसेल, आपण सरकारपर्यंत किंवा तिथपर्यंत आपण पोचावं लागतं तेव्हा आपली दखल घेतली जाते. पण मी निश्चितपणे सांगतो, राष्ट्रीय नागरिक पर्यावरण संस्था त्याचा मी राष्ट्रीय सचिव आहे आणि निश्चित आपल्या पुरस्काराची दखल आमचा पाच जूनला जो वर्धापन दिन असतो किंवा मागे पुढे होतो त्यावेळी निश्चित आपल्या याची दखल आम्ही पुरस्काराविषयी निश्चित घेतली जाईल हे मी आपल्याला ग्वाही देतो.